तापल्या तव्यावर पाणी ओतलंय हो. मी खरंच सांगतो, बघा माझा ड्रेस बघा. गणेश चतुर्थी होती, पाचवी Test Match होती, अगदी नटून थटून मी Manchester च्या Old Trafford मैदानाकडे निघालेलो होतो, कारण काल भारतीय टीमच्या कोविड टेस्टचे सगळे रिझल्ट हे निगेटिव्ह आलेले होते. Test Match होण्याची शक्यता वाढलेली होती, परंतु संघातल्या काही वरिष्ठ खेळाडूंनी जे कुटुंबासमवेत आहेत, आपल्या लहान मुलांसमवेत आहेत, त्यांनी मला वाटतं या गोष्टीला नकार दिला आहे की आता यासारख्या टेस्ट, त्या टेस्टचे रिझल्ट काय येणार याचं टेन्शन एका लिमिटच्या पुढे आम्ही घेऊ शकत नाहीत. तुम्ही गंमत बघा, जेव्हा ओव्हलची Test Match चालू होती तेव्हा अचानक रवी शास्त्रीला त्रास व्हायला लागला. त्याच्यापुढे भारत अरुण श्रीधर यांनासुद्धा त्रास व्हायला लागला. कोविड टेस्ट केली गेली, रवी शास्त्री, भारत अरुण श्रीधर हे पॉझिटिव्ह निघाले. बाकीच्या खेळाडूंची टेस्ट लगेच केली गेली, सगळे निगेटिव्ह निघाले. ओव्हल टेस्ट पूर्णपणे पार पडली. सुंदर पद्धतीने भारतीने भारतीय संघाने खेळ करून ती Test Match जिंकलीसुद्धा, दोन एक आघाडी घेतली. आणि त्याच्यानंतर परत एक टेस्ट केली गेली. ती टेस्ट जेव्हा निगेटिव्ह आली त्याच्यानंतर भारतीय टीम Manchester ला येण्याकरता बसमध्ये बसली. इथं आल्यानंतर काही खेळाडूंना दुखापती सतावत होत्या. चेतेश्वर पुजारा आहे, रोहित शर्मा आहे, शमी आहे, छोट्या छोट्या निगल सगळ्यांना होत्या. म्हणून इंडियन टीमचे फिजिओ, मॉसिओर हे सगळेजण त्यांच्यावरती काम करत होते. त्याच्यातच सहाय्यक फिजिओ जो आहे योगेश परमार हा सुद्धा काम करत होता. अचानक बुधवारी जेव्हा प्रॅक्टिस चालू झाली तेव्हा योगेश परमार सगळ्या या दुखापतग्रस्त खेळाडूंबरोबर मस्तपैकी काम करत होता आणि त्या रात्री त्याला त्रास व्हायला लागला. बघा, इंग्लंडमध्ये जेव्हा टेस्ट झाली त्रास झालेला नाही आहे. Manchester मध्ये येऊन दोन दिवसानंतर त्याला त्रास व्हायला लागला, त्याची टेस्ट केली गेली, तो पॉझिटिव्ह निघाला. मग मात्र भारतीय खेळाडूंचे धाबे दणाणले. त्याचं कारण बरेचसे खेळाडू योगेश परमारबरोबर बुधवारी काम करत होते. आज शुक्रवार आहे म्हणजे विचार करा. आणि त्याच्यानंतर परत सगळ्यांची टेस्ट केली गेली, ती निगेटिव्ह निघाली. परंतु जशी योगेश परमारची लंडनमध्ये टेस्ट झाली ती निगेटिव्ह निघाली होती, Manchester मध्ये येऊन त्याला त्रास झाला आणि ती पॉझिटिव्ह निघाली. समजा Test Match चालू झाली आणि त्याच्यानंतर कुठल्या खेळणाऱ्या खेळाडूला त्रास व्हायला लागला आणि त्याची जर का कोविड टेस्ट पॉझिटिव्ह निघाली तर कोण काय करणार? बाकीच्या खेळाडूंना हे प्रेशर सहन होणं हे आता दुरापास्त झालेलं आहे. खेळाडू अक्षरशः गमतीने मला काल सांगत होते, काय सांगू सुनंदन सर, आता ती नाकात जेव्हा काडी घालतात त्या टेस्टिंगची, ती या नाकातनं इथनं बाहेर यायची वेळ आली. इतक्या वेळेला आम्ही टेस्ट केलं आहे. दरवेळेला ती टेस्ट करायची, नाकामध्ये ती काडी घालायची, घशामध्ये ती काडी घालायची आणि वाट बघत बसायची की अरे आपल्या न नशिबाने काही चुकीचं घडत नाही आहे ना.
ह्या गोष्टी सातत्याने करून भारतीय संघातले खेळाडू अत्यंत वैतागलेले आहेत. म्हणून मला वाटतं त्यांनी आता ही परत एकदा धोका पत्करायला नकार दिलेला असावा. आपल्याला लांबनं बोलणं सोपं आहे, खेळाडू ह्या सगळ्या गोष्टी झेलत असतात, पेलत असतात, अपेक्षांच्या ओझ्याखाली जगत चांगली कामगिरी करून दाखवण्यासाठी धडपडत असतात. मला वाटतं ई सी बीनी त्याच्यानंतर स्टेटमेंट जाहीर केलं की आमची तयारी होती Test Match खेळायची, भारतीय संघाने नकार दिला आहे म्हणून आम्ही कॅन्सल करतोय. ई सी बीतले काही लोक असेही म्हणतायत की आमची तयारी होती, तुम्ही खेळला नाहीत, ही मॅच तुम्ही सोडून दिली असं होतं, त्यामुळे मालिका दोन दोन बरोबरीत होईल. एक गोष्ट तुम्हाला सांगतो, दोन वर्ष होऊन गेली असतील, चार वर्ष होऊन गेले असतील की भारतीय संघाला E C B, England cricket board हे पाच टेस्ट मॅचची सिरीज खेळायला बोलवतं. हे काही प्रेम आहे? आपल्या cricket ला दिलेली मान्यता आहे? अजिबात नाही. केवळ भारतीय संघ जेव्हा इंग्लंड दौऱ्यावरती येते तेव्हा प्रायोजकांची रांग लागते आणि त्याच्याबरोबर या ई सी बीची तिजोरी भरून व्हायला लागते. हे एकमेव कारण आहे भारतीय संघाला ते प्रेमाने बोलवण्यासाठी. आत्ता ई सी बीचे लोक कितीही जरी टिवटिव करत असले तरी मला वाटतं भारतीय cricket नियामक मंडळ म्हणजे बी सी सी आयशी पंगा घेण्याचं जगातल्या कुठल्याच बोर्डामध्ये ती हिंमत नाही आहे आणि ती जर का हिंमत त्यांनी केली तर ते पायावरती धोंडा पाडून घेतील. कारण ही जी गोष्ट आत्ता घडली आहे याला भारतीय cricket नियामक मंडळ, खेळाडू किंवा हे लोक कारणीभूत नाही, हे केवळ कमनशीब आहे. सगळी काळजी घेऊनसुद्धा जर का कोणाला कोविडची बाधा होत असली तर कोण काय करणार ही मला खरंच न कळलेली गोष्ट आहे. त्यामुळे उपाय एकच आहे. मान्य आहे की ई सी बीचे काही लोक ओरडत आहेत की आमचं जवळजवळ तीनशे कोटी रुपयांचं नुकसान ही मॅच कॅन्सल झाल्यानंतर होणार आहे, ते भरून कोण देणार? माझं म्हणणं, डोक्यात राख घालून याच्यावरती उपाय निघणार नाही. पुढच्या वर्षी कॉमनवेल्थ गेम्सकरता भारतीय संघ परत एकदा इंग्लंडला येणार आहे, कारण कॉमनवेल्थ गेम्समध्ये पहिल्यांदा टी ट्वेंटीची स्पर्धा होणार आहे. त्याच्या अगोदर माझ्या माहितीप्रमाणे भारत आणि इंग्लंड दरम्यान एक दिवसीय आणि टी ट्वेंटीचे सामने होणार आहेत, कारण पुढच्या वर्षीसुद्धा ऑस्ट्रेलियामध्ये टी ट्वेंटी वर्ल्ड कप आहे, त्याची तयारी करायची. म्हणून माझं म्हणणं एवढंच आहे, टेबलावर बसा, संवाद साधा आणि पुढच्या वर्षी ह्या व्हाईट बॉल मॅचेसच्या अगोदर Manchester लाच ही पाचवी Test Match खेळा. मान्य आहे की ह्या वर्षी चार Test Match, पुढच्या वर्षी एक मॅच, मग सिरीजचा निकाल लागेल, सगळ्यांनाच योग्य न्याय मिळेल. डोक्यात राग घालून चिडचिड करून भयानक निर्णय कुठलंही बोर्ड घेणार नाही अशीच माझी अपेक्षा आहे. पण तुम्हाला खरंच सांगतो, गणपती बाप्पा मोरया म्हणत असताना एकच वाटतं की देवारे तुझी आता आराधना करतो, प्रार्थना करतो, पण या कोविडच्या संकटातनं सगळ्यांना सोडव. खेळाडूसुद्धा म्हणतायत की आम्हीसुद्धा या सततच्या दडपणाखाली, बायोबबलखाली राहून वैतागलेलो आहोत, कारण आता बरेचसे खेळाडू दुबईला जाणार आहेत. इथं वीस डिग्रीचं टेम्परेचर आहे, दुबईला कमीत कमी चाळीस असणार आहे. त्याच्यानंतर काही म-, खेळाडू जे आहेत ते इथल्या मॅचेस खेळलेले आहेत, I P L खेळणार आहेत आणि नंतर वर्ल्ड कपसुद्धा खेळणार आहेत. या सगळ्या गोष्टी दडपणाखाली करणं ही सोपी गोष्ट नक्कीच नाही. मी भारतीय खेळाडूंची बाजू घेतोय असं माझं म्हणणं नाही आहे, फक्त हे लक्षात घ्या, या सगळ्या गोष्टी सातत्याने करत राहणं ही सोपी गोष्ट नसते. मी एवढंच म्हणेन, जे होतं ते चांगल्यासाठी होतं असे बडे बुजुर्ग सांगतात. आपण सुद्धा ही निराशा मनात साठवून ठेवूयात की अरेशच्या एवढी सुंदर सिरीज रंगलेली होती, पाचवी Test Match तोंडावर आलेली होती आणि त्याच्यानंतर या तापल्या तव्यावरती कोविडनी पाणी ओतलंय. कोविड तुझ्याशी आमची कट्टी फू आहे, कारण आम्ही जे cricket प्रेमी लोक आहोत ती क्रिकेटची कॉन्टेस्ट बघायला डोळे लावून बसलेला असतो. या भयानक गोष्टी आणि भयानक न्यूजसाठी आमची मानसिक तयारी नसते. त्यामुळे गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना खूप शुभेच्छा आणि मी एवढंच म्हणेन की आता परत आपली भेट सातत्याने होतच राहील. I P एलच्या काळातसुद्धा हे वार्तांकन मी चालू ठेवणार आहे. त्याचबरोबर Manchester हून इतर गमती जमती, इंग्लंडच्या भटकंतीच्या गमती जमती मी तुमच्याबरोबर शेअर करत राहणार आहे. त्यामुळे परत एकदा तुम्हाला विनंती करतो, माझा यूट्यूब चॅनल, माझं फेसबुकला जरूर सबस्क्राईब करा आणि आपण संपर्कात नक्कीच राहूया. गणपती बाप्पा मोरया.